श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्या माऊलीला प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. बाळानो, परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात तुम्ही इतके व्यस्त असता की परमेश्वराने तुम्हाला काय दिलं आहे हे बघायला तुमच्याकडे वेळच नाही. मनुष्य जन्म हा खूप मोलाचा आहे, ते असं वाया घालू नका. दुसऱ्यांकडे काय आहे हे बघण्यातच मनुष्याचं अर्ध आयुष्य संपते, पण तुम्हाला परमेश्वराने एवढे किमती शरीर दिले त्याच्याकडे तुमचं लक्ष नसते. ज्यांना हात पाय कान डोळे नाहीत त्यांना विचारा ह्या प्रत्येक अवयवाची किंमत. परमेश्वराने तुम्हाला स्वस्थ शरीर दिले त्या ईश्वराचे नेहमी आभार माना. ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला त्या आईवडिलांचे आभार माना. दिवसातून एकदा तरी प्रत्येक शरीराच्या अवयवाचे आभार माना, कारण शरीराचा प्रत्येक अवयव ठीक आहे तोपर्यंत तुम्ही ठीक आहात. मागणे हे माझे एक पायाशी, प्रेम भजनाशी मज द्यावे. रंगवावा देह रंगवावा देह, तोडावा संदेह संकल्पनेचा. नामस्मरणाने संकटे यायचे थांबणार नाही, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भागच आहे. पण सद्गुरूचे नामस्मरण केल्याने संकटाचे ओझे इतके हलके होईल की ते तुम्हाला फुलासारखे वाटतील. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. काही वेळ नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकटे देते, ते फक्त आपले कोण आणि परके कोण हे ओळखण्यासाठीच. अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच असशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. जेव्हा आयुष्य हसवते तेव्हा समजा चांगल्या कर्माची फले आहेत, आणि आयुष्य रडवते तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.